त्यांच्या तुम्ही चरणाशी राहा अरती तेत तुम्ही काशी आणि पंढरी पाह त्यांच्या सुख आणि दुःखात तुम्ही एक व्हा अरे तक्षक्षेत्र तेज मेले तुमा आपल्या आई वडिलांच्या भूतित नहा शाहीर संदीप मोर यासाठी आहे लोकांना चांगलंच देतो आणि मनापासून देतो स्तबन दोन होत्या त्या पण आई म्हणून होत्या पण चांगला विषय काय म्हणते बघा ज्यांनी मला अजूनपर्यंत सहकार्य केलं माझे मित्र रामदादा विचारले आणि मनोज गुप्ता गोगवले त्यांना सुद्धा शाहीर मनाचा डबल करतोय केला होता बघा मला काय म्हणायचंय गोवा

जणू लक्ष्मीच्या कपाळी कुंकुवाच सौभाग्य आहे जणू त्या लक्ष्मीच्या कपाळी कुंकवाच सौभाग्यच आहे म्हणून माझ्या आई वडिलां सगीत गाणं हे माझ्य कच आहे काय म्हणते बघा नवीन विषय आणलाय आई बापित दैवत पण त्यांच्या डोईवर हे संसाराचे हो विचार करा ज्या वेळेला मुलगा मुलगा जेव्हा बाप होतो आणि मुलगी जेव्हा आई होते त्या वेळाच कळत हा फार कसा असतो संकटाचा संसार असतो काय ऐक आई बाप कर, दैवत माझे त्यांच्या डोळी संसाराची होते

Bye. जाणून घेतो बाप झालेली आहे मुलगा लहान आहे म्हणून हा शाहीर जो तो आई बाबाची कथा सारी जाणून घेतो आदर म्हणाला आपल्या आई बाबांना साथ देतो अरे तोच खरा माणूस या जीवनात उद्यवान होतो या जीवनात पुण्यवान होतो आई تكيفها يا

la जीवा बाना, जीवा पारे आपुल्या जपा श्री गजानन बोध काग्व देवी बोधशक्ती अखंड घराणी सावशी शयंत वा सुखादयंकार